राणी सरकार,
हे काय
<laughs> चला मतदानाला जाऊया आपण.
आणि हे असं
हम्म.
खाली घोडा बिडा आणलायस की काय?
खाली हत्तीची अंबारी झुलतीये, आपण हत्तीतून जाऊ.
आणि तू कोण?
मी मी सरदार अनिलराव छत्रे.
सरदार बिरदार नाही, सरदारजी दिसतोयस तू.
अरे बाबा, सत्यानाश करून टाकला सरदारचा. <laughs> काय माहितीये का
काही सांगू नको. पहिलं ते डोक्याचं सोड, कमरेचं सोड आणि नीट तयारी करून ये बघू. काहीतरी नवीन नवीन काहीतरी चालू असतं.
त्या सरदार त्या कोपऱ्यामध्ये काय किंमत नाही तुम्हाला. तर चल ना आता, मोबाईल काय बघत बसलीस?
अरे काय घाई आहे, जाऊ ना, थांब जरा.
अगं मतदान हे एक राष्ट्रीय कर्तव्य असतं, ते वेळच्या वेळीच पार पडलं पाहिजे.
आधी घरातली कर्तव्य पार पाडा, मग राष्ट्राचं बघा, कळलं?
<laughs> अहो, घरात आमच्या मताला काडीची किंमत नाही, पण सरकार दरबारी आमच्या मताला प्रचंड किंमत आहे. म्हणजे
सरकार दर पाच वर्षांनी बदलत असतं, माहितीये ना?
<laughs> म्हणून तर तुला मी सरकार म्हणतो. ते सरकार पाच वर्षांनी बदलतं. तू तरी कधीतरी बदलून मला मिळशील ह्या आशेवर आहे मी. नंतर तीन चार राण्या मी सहज करू शकेन.
अरे एक राणी सांभाळताना नाकेनऊ येते तुला, तीन चार राण्या सांभाळणार आहेस? छान.
<laughs>
आता ठेवा ती तलवार, घ्या ती स्कूटरची चावी आणि चला मतदानाला एकदा.
चला मतदानाला जाऊ. <laughs> नमस्कार.
नमस्कार.
मतदान करून आलात ना? मतदान नक्की करा, जरूर करा,
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा
शेअर करा
आणि सबस्क्राईब करा.
आणि हो, बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमच्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत आहे. घरोघरी मातीच्या चुली, प्रपंच तुमचा, आमचा आणि सर्वांचा. Cafe laughter. धन्यवाद.
धन्यवाद.